आपला परिचय सांगा.
मी गजानन भटकर, अकोला, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा प्रदेश निरीक्षक.
सर, मुंबईला जो महामोर्चा आहे कोणत्या संदर्भात आहे?
मुंबईला राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा माननीय माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांच्या नेतृत्वामध्ये आझाद मैदान मुंबई येथे 1 ऑक्टोंबरला हा मोर्चा आहे. या मोर्चा अशासाठी आहे की आमच्या काही 8-10 मागण्या आहेत. मागण्या त्यांनी या सरकारने घोलप साहेबांनी निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनावर अंमलबजावणी झाली नाही, म्हणून आता हा शक्ती दबावतंत्र मोर्चा समाजाचा मुंबईवरून विधानभवनावर जाणार आहे.
बबनरावजी घोलप साहेब हे कोणत्या पक्षाला सपोर्ट करणार आहेत?
विषय हा पक्षाचा नाही आहे, हा सामाजिक विषय आहे. या चळवळीमध्ये सर्वच पक्षाचे लोक या ठिकाणी काम करतात आणि पक्ष बाजूला राजकीय संघटन असल्यामुळे आम्ही या समाजाचा म्हणून मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे, पक्ष म्हणून नाही.
प्रमुख मागण्या थोडक्यात सांगू शकता का आपण?
हो, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये चर्मोद्योग विकास महामंडळ आहे आमच्या समाजाचं. त्या ठिकाणी अनेक अडचणी आहेत. निधी आहे पण कर्ज प्रकरणे होत नाही. त्यानंतर म्हणजे जे ऑफिसेस आहेत जिल्ह्या जिल्ह्या ठिकाणी, त्या ठिकाणी अधिकारी नाही, ऑफिस नाही आणि जे आहेत तिथं काम होत नाही आणि खूप त्रास होतो चर्मकार समाजाच्या शेवटच्या घटकाला. म्हणून हा या ठिकाणी या महाराष्ट्रात हे एक विषय आहे. त्याच्यानंतर आमच्या सर्वच महामंडळाचे कर्ज माफ होतात आणि आमच्या चर्मोद्योग विकास महामंडळाचं कर्ज अजूनपर्यंत माफ झालं नाही, तर त्या मागणीसाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जाणार आहे. मुख्यमंत्र्यांना आम्ही माफी मागतोय तिथे की बाबा आम्हाला कर्जमाफी द्या. आणि अनेक जिल्ह्यामध्ये या सरकारने सांगितलं होतं की 8 ते 10 कोटीचं एक समाज भवन संत रविदासांच्या नावानं देणार आहे, पण ते अजूनपर्यंत दिलं नाही. फक्त आश्वासनच दिले, याचे अंमलबजावणी काहीच झाली नाही. त्याच्यामुळे आम्ही हा मोर्चा त्या ठिकाणी काढतो.
साधारण किती लोक राहणार मोर्चामध्ये?
त्या ठिकाणी आता महाराष्ट्रातले तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी लोक जाणार आहेत आणि कमीत कमी 20,000 लोक त्या ठिकाणी जाणार आहेत महाराष्ट्रातून.
सुप्रीम कोर्ट 2024 1 ऑगस्टला जो निर्णय दिलेला आहे SC मध्ये आरक्षण, अबकड आरक्षण, या संदर्भात काय म्हणणं आहे आपलं?
बघा, मी सांगतो की हे वर्गीकरण तर आवश्यक आहे, समाजाच्या हितासाठी आहे. आणि जे सरकार समजा कोर्टावर जो दबाव तंत्र आणून काही निर्णय घेण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यासाठी आमचा या गोष्टीसाठी समाजाचा पाठिंबाच आहे.
धन्यवाद सर.